कान्हेरी गुंफा ही जी बुद्ध लेणी आहे, त्या बुद्ध लेणीकडे आज आपल्या धम्म अनुयायांची वाटचाल जवळजवळ थांबलेली आहे आणि ती वाटचाल पुन्हा नव्याने सक्षमपणे उभी राहावी यासाठी आज आम्ही महापरिनिर्वाण दिनी आलेल्या धम्म अनुयायांना आवाहन करतो की या कान्हेरी गुंफा बुद्ध लेणीकडे दुर्लक्ष करू नका. त्या कान्हेरी गुंफामध्ये जाण्यासाठी नॅशनल पार्कच्या प्रवेशद्वारातून आपल्याला जावं लागतं. तर नॅशनल पार्कच्या प्रवेशद्वारातून जाताना आपल्याला 94 रुपये तिकीट काढावे लागते आणि आपण नॅशनल पार्क तर पाहत नाही, आपल्याला कान्हेरी गुंफाला जायचं असतं.
Bhagidari Dastak, भारत की आवाज.
सर्व या महापरिनिर्वाण दिनी आलेल्या सर्वच धम्म अनुयायांना मुक्तिकोन फतेच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की मुंबई शहरामध्ये असणारी कान्हेरी गुंफा ही जी बुद्ध लेणी आहे, त्या बुद्ध लेणीकडे आज आपल्या धम्म अनुयायांची वाटचाल जवळजवळ थांबलेली आहे आणि ती वाटचाल पुन्हा नव्याने सक्षमपणे उभी राहावी यासाठी आज आम्ही महापरिनिर्वाण दिनी आलेल्या धम्म अनुयायांना आवाहन करतो की या कान्हेरी गुंफा बुद्ध लेणीकडे दुर्लक्ष करू नका. जसं भगवान बुद्ध असं म्हणतात, एखादी पाऊलवाट असते, त्या पाऊलवाटेने जर का जाणं येणं बंद केलं तर तिथे रान वाढलं आणि रान वाढलं तर नव्या पिढीला रस्ता सुचत नाही कोणत्या दिशेने जायचं. तर कान्हेरी गुंफा या बुद्धलेणीकडे जाण्यासाठी असणारे अडथळे कोणते कोणते आहे हेही आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजे. तर या कान्हेरी गुंफामध्ये जाण्यासाठी नॅशनल पार्कच्या प्रवेशद्वारातून आपल्याला जावं लागतं. तर नॅशनल पार्कच्या प्रवेशद्वारातून जाताना आपल्याला 94 रुपये तिकीट काढावे लागते आणि आपण नॅशनल पार्क तर पाहत नाही, आपल्याला कान्हेरी गुंफाला जायचं असतं. पण हे 94 रुपये तिकीट जर आपली नाहक हा भुर्दंड आपण का द्यावा, म्हणून महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासन असो किंवा पुरातत्व खातं असो, आम्ही यांना विनंती करतो की आमच्या बौद्ध बांधवांना, अनुयायांना मुक्त प्रवेश हवा आहे आणि जोपर्यंत रस्ता निर्माण होत नाही, स्वतंत्र रस्ता असला पाहिजे कान्हेरी गुंफाला जाण्यासाठी, आणि जोपर्यंत रस्ता निर्माण होत नाही तोपर्यंत नॅशनल पार्कच्या प्रवेशद्वारातून आम्हाला मुक्त प्रवेश असला पाहिजे. जास्तीत जास्त ही भूमिका आपल्या लोकांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. लोकांना आम्ही आवाहन करतो, आम्ही या सर्व वनमंत्री असो किंवा सांस्कृतिक मंत्री असो त्यांच्याशी आम्ही या 4-5 दिवसामध्ये संपर्क साधणार आहोत आणि मुख्य वनरक्षक जे अधिकारी आहेत नॅशनल पार्कचे त्यांनासुद्धा आम्ही भेटणार आहोत की हा आम्हाला भुर्दंड आम्ही का म्हणून द्यावा, आम्हाला सहज प्रवेश मिळाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही एक सातत्याची सुरुवात करतो 29 तारखेला, 29 डिसेंबरला त्या ठिकाणी धम्मदेसना, जाहीर धम्मदेसना त्याचं आयोजन आम्ही करत आहोत आणि त्या दिवशी सामुदायिक बुद्धपूजा एकत्रपणे होईल आपल्या सर्वांची. त्यावेळेला माझी सर्व आमच्या धम्म अनुयायांना विनंती आहे की शुभ्र वस्त्रामध्ये आपण सर्वजण यावं आणि त्या लेणीकडे वाटचाल व्हावी यासाठी एक कार्यक्रम आपण आखलेला आहे. जर 1,20,000 माणसांनी जर का ठरवलं तर त्या लेणीकडे वाटचाल होऊ शकते. वर्षातले सर्व रविवार आणि सर्व बँक हॉलिडे या दिवशी आपल्या त्या लेणीकडे सातत्याने जायला हवं आणि त्यासाठी तर 29 डिसेंबर रोजी तेथे आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्व धम्मायांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं. आणि आणखी एक अर्थ तिथला तुम्हाला सांगतो, त्या कान्हेरी गुंफामध्ये अनेक वर्षापासून ज्यावेळी आम्ही धम्मपरिषद घेतो, म्हणजे जवळजवळ म्हणजे आमच्या आधीसुद्धा म्हणजे शंकरराव खरात असो, दादासाहेब रुपवते असो, के.एस. तामानेकर असो, आप्पासाहेब घंगाळे असो, ह्या मंडळींनी खूप मोठ्या पद्धतीमध्ये पाऊलवाट व्हावी त्या काळामध्ये प्रयत्न केले. त्यांच्यानंतर आपण जर पाहिलं अनेकांनी प्रयत्न केले. आज आपल्याला असं लक्षात येतं, जिथे धम्मपरिषद व्हायच्या तिथे मोठ्या मोठ्या पद्धतीमध्ये गार्डन बनवलेले आहे, त्याच्यामुळे तिथे कोणत्याही पद्धतीमध्ये धम्मपरिषद आपण घेऊ शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर त्यासाठी सुद्धा पुरातत्व खात्याला सांगून तिथले बनवलेले जे दोन्ही गार्डन आहे ते तोडण्यात यावे आणि तिथे चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना धम्म देशण्यात येण्यासाठी तिथे व्यवस्था झाली पाहिजे. त्याचबरोबर कान्हेरी गुंफाला आलेल्या माणसांना, बांधवांना ज्यावेळेला तिथे भोजन करायचं असतं तर तिथे इतकी मोठी गैरसोय होते, तर तिथे माकडं खूप त्रास देतात, त्यामुळे तिथे बसता येत नाही. तर धम्म अनुयायांसाठी एका वेळेला 200 माणसं बसतील अशा पद्धतीमध्ये भोजनगृहसुद्धा केंद्र शासनाने बनवलं पाहिजे, असे धम्म अनुयायांच्या वतीने आम्ही त्यांना सूचना करणार आहोत. आणि जे तुम्हाला आम्ही जे आता मागाशी आतापासून मी जे काही तुम्हाला सांगतो, तुम्ही ह्या प्रवाहामध्ये सामील झालं पाहिजे, तर त्या बुद्धलेणीकडे सक्षमपणे वाटचाल होईल. आम्हाला विश्वास आहे की लोकांच्या या सर्व कामाला, आमच्या सर्व कामाला लोकांचं सहकार्य मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही सर्व आमचे सहकारी आहेत, आमचे ॲडव्होकेट सुनील साळवे, आमचे भाऊसाहेब तपासे, दादोबा उबाळे, विक्रम गवई, अंबुदास कटारनवरे आणि आम्ही अनिल यशवंत. आमचे अनेक कार्यकर्ते आज कुठे काही कामानिमित्त गेले, ते सत्यवान भाऊ आमचे सत्यवान साळवे आता ते कुठे बाहेर गेले. आमचे दुसरे म्हणजे मंगेश कदम, ते दादा तुमचं नाव विश्वास कदम, हां विश्वास कदम. ह्या सर्व आम्ही ह्या धम्मप्रवाहातले आमचे सर्व कार्यकर्ते ह्या सर्वांना सोबत घेऊन आणि सर्वजण आमचे बंधू एक दुसरे एक विश्वनाथ पवार, आम्ही सर्वजण ह्या कामामध्ये सर्वार्थाने झोकून देणार आहोत. निश्चितपणे लोकांचंही सहकार्य मिळेल इतका मला विश्वास आहे. जय भीम.